छावा चित्रपटानंतर लोकांच्या भावना प्रज्वलित, मात्र पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांची हयगय नाही. हल्लेखोरांवर कारवाई होणार, फडणवीसांनी सभागृहातच ठणकावलं.
खरं म्हणजे छावा या चित्रपटाने छत्रपती
औरंगजेब कुठे, देवेंद्र फडणवीस कुठे, जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर संतापले. औरंगजेबाची कबर हटवण्याचा मुद्दा तापला. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधक भिडले. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त होईल, संजय गायकवाड यांचा इशारा. नागपूर हिंसाचाराचं सीसीटीव्ही समोर पेट्रोल बॉम्ब आणि हातात काठ्या घेत समाजकंटकांकडून तोडफोड, गाड्यांची तोडफोड, घरांवरही केला हल्ला. औरंगजेबाच्या कबरीच्या वादावरून नागपूरमध्ये दंगल, तोडफोड, जाळपोळ यानंतर शहरात तणावपूर्ण शांतता. अनेक भागात संचारबंदी, शाळांना सुट्टी, पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन, 50 जण पोलिसांच्या ताब्यात. हिंदूंना दंगलींसाठी प्रवृत्त करण्याचा नवा पॅटर्न, राऊतांचा घणाघात. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी कुदळ फावडं घेऊन कबर उखडून टाकावी, राऊतांचं चॅलेंज.
ही दृश्य आम्ही पाहण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी.
नागपुरातल्या दंगलीनंतर संभाजीनगरमध्ये हाय अलर्ट. औरंगजेबाच्या कबरीभोवती सुरक्षा वाढवली, जागोजागी पोलिसांची नाकाबंदी.
गेट्स लावलेले आहेत.
मोदी तर पूर्वजन्मीचे छत्रपती शिवाजी महाराज, भाजपचे खासदार प्रदीप पुरोहित यांनी तोडले अकलेचे तारे. खासदाराच्या विधानानंतर वाद पेटला.